अमरावतीतील वलगाव पोलिसांनी एका ट्रकचा फिल्मी पद्धतीनं पाठलाग करून कतलीसाठी नेण्यात येत असलेल्या गोवंशीय जनावरांची सुटका केली. या कारवाईत 33 जनावरांना जीवनदान मिळाले, मात्र ट्रक चालक ट्रक सोडून पसार झाला.
अमरावती जिल्ह्याच्या वलगाव पोलिसांना शुक्रवारी सकाळी शिराळा मार्गे वलगाव इथे एका ट्रकमधून गोवंशीय जनावरांची तस्करी केली जात आहे अशी गुप्त माहिती मिळाली. त्यानुसार वलगाव पोलिसांच्या एका पथकानं वलगाव मार्गावर सापळा रचला. दरम्यान एका संशयित ट्रकला थांबवण्याचा इशारा करताच त्यानं पळ काढला. वलगाव पोलिसांनी सिनेस्टाईल पद्धतीनं पाठलाग सुरू केला. दरम्यान ट्रकनं अनेक गाड्यांना धडक दिली. यात अनेक जण जखमी झाले. दरम्यान पोलिसांनी पुढे महामार्गावर असलेल्या एका गावातील पोलीस पाटलांना माहिती दिली. त्यांनी काही नागरिकांसह रस्ता रोखून धरला. त्यामुळे ट्रक चालक आणि वाहक ट्रक सोडून पसार झाले. अवैधरित्या गोवंश कत्तलीसाठी घेऊन जात असलेला हा ट्रक खोलापूर गावातून ताब्यात घेण्यात आला. तर ट्रकमधून 33 गोवंश जनावरांची सुटका करण्यात आली. मात्र या घटनेनं काही वेळासाठी खोलापूर गावात मोठी तणावाची स्थिती निर्माण झाली होती. अखेर वलगाव पोलिसांनी गर्दीवर नियंत्रण मिळवत कत्तलीसाठी घेऊन जाणारा गोवंशीय ट्रक ताब्यात घेतला. तर घटनेची माहिती मिळताच हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते वलगाव पोलीस ठाण्यात दाखल झाले. पोलिसांनी जनावरांची रवानगी गोशाळेत केली. तर पोलिसांनी ट्रकचा चालक, वाहक आणि मालकाविरुद्ध गुन्हे दाखल केले आहे.
आमच्या इथे शिराळा ते खोलापूर रोडवर एक मोटार ट्रक गोवंशी अवैधरित्या वाहतूक करीत असल्याबाबत गोपनीय माहिती मिळाल्यावरून सपोनी इंगळे व पथकाने सदर ट्रकचा पाठलाग करून त्यास ताब्यात घेतले. त्या दरम्यान सदर मोटर ट्रकचा चालक हा फरार झालेला आहे. सदर मोटर ट्रकमध्ये 33 लहान मोठे गोवंश आढळून आले. सदर गोवंश हे अवैधरित्या कतलीकरता नेत असल्याची खात्री पटल्याने सदर मोटर ट्रक चालक तसेच सदर मोटर ट्रकचा मालक या दोघांविरुद्ध प्राण्यांना क्रूरपणे वागवणे व प्राणी संरक्षण अधिनियम या अन्वये गुन्हा दाखल करण्यात येत आहे आणि पुढील कारवाई करीत आहोत.